तर आज होता कान्हाच्या मावशीच्या लग्नाचा दिवस. तर सकाळी लवकरच नवरदेव गावात येऊन नवरदेवाची मिरवणूक चालू होती. सगळे पोरं असे डान्स करत होते, माझे भाऊ, पप्पा वगैरे सगळेच. नंतर आम्ही लगेच तयार झालो, कारण दुपारून हळद होती. तर मग मी, कान्हा आणि कान्हाचे पप्पा छानपैकी तयार झालो होतो. कान्हाने मी छान ड्रेस घातलेला होता, जो की एकदम मॅच करत होता. कान्हाच्या पप्पांनी थोडा वेगळा घातला होता, जो आमच्यात सूट करत नव्हता. आणि रश्मी वगैरे पण रेडी होऊन गेले होते. तर आम्ही लगेचच निघालो हळदीला जाण्यासाठी. हळदीच्या ठिकाणी पोहोचलो, पण तिथे खूप मोठा डीजेचा आवाज चालू होता. तर मग आम्ही ठरवलं की गाडीतच बसायचं, कारण त्या आवाजाने कान्हाला त्रास नको व्हायला म्हणून. मग गाडीतच आम्हाला सगळे येऊन भेटत होते, जसे की कान्हाचे बाबा म्हणजे तात्या पण आम्हाला गाडीतच येऊन भेटले. त्यानंतर मी आणि स्वप्नीलने एक फोटो काढला आणि घरी गेलो, कारण आम्हाला लगेच लग्नाची तयारी करायची होती. तर घरी येऊन मी मस्त ही मला आवडणारी साडी घातली, जी की माझ्यावर खूप सुंदर दिसत होती, असे कान्हाचे पप्पा बोलले होते. कान्हाला पण रेडी केलं. कान्हा आणि आजी पण खूप छान दिसत होते. मग लगेच आम्ही निघालो आणि पोहोचलो लग्नाच्या ठिकाणी. नवरी पण खूप सुंदर रेडी झाली होती. मी आणि कान्हानी थोडं लांबूनच लग्न अटेंड केलं आणि त्यानंतर नवरीसोबत एक फोटो काढला, जेवण केलं आणि लगेच घरी निघालो. घरी येऊन कान्हा आणि कान्हाच्या पप्पांची खूप मस्ती चालली होती. तर असा होता आजचा आमचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.